मुख्यमंत्री पदाबाबत आज आम्ही काहीच बोलणार नाही याविषयी या आम्हाला वाद करायचा नाही असे काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी प्रसार माध्यमांशी बोलून मुख्यमंत्री पदाबाबत केले आहे पाहूया सविस्तर सर्व संपूर्ण महाराष्ट्राचं वातावरण महाविकास आघाडीला अनुकूल आहे पण मुंबईचं सर्वे आला असेल तर त्यामध्ये आश्चर्य मानण्याचं काही कारण नाही आम्हाला प्रचंड चांगलं बहुमत हे मिळणार आहे बैठकीमध्ये मुख्यमंत्री पदाबाबत मागणी करण्यात आलेली आहे काँग्रेसचा दावा आहे का मुख्यमंत्री पदावर आम्ही आघाडी म्हणून आहोत आघाडीचा निर्णय आघाडी म्हणून आम्ही घेऊ तो योग्य वेळी घेऊ आता आमचे उत्साही कार्यकर्ते असतात निर्णय ठिकाणी निर्णय नाव येत असतात त्यामुळे ते काही मानण्याचं काही कारण नाही उत्साही कार्यकर्त्यांचा तो भाग आहे विदर्भातील कार्यकर्ते पुरस्कार नाही मिळतो मुख्यमंत्री पद नाही मिळत ठीक आहे उत्साही कार्यकर्त्यांचा तो भाग आहे आणि सर्व पक्षात सगळीकडे हे कार्यकर्ते असतातच नसावंच लागतात पर... केलं तर त्याचा फायदा होणार नाही काँग्रेस कार्यकर्ते नाही नाही हे अगोदर तर आम्ही काही ठरवत नाही महाविकास आघाडी म्हणूनच जो गोयचा निर्णय तो योग्य वेळी होईल एक मिनिट विदर्भातले कार्यकर्ते म्हणतात की नाना पटेल व्हावे तुमच्या भागात तुमचं नाव सांगितलं जात आहे नेमका चेहरा ठरतोय का काँग्रेसमध्ये मध्ये असं काही चर्चा मी स्पष्ट सांगितलं आहे की आमच्या प्रत्येकाचे उत्साही कार्यकर्ते असतात त्यांची अपेक्षा असतात शेवटी राजकारण हे महत्वाकांक्षेवर चालतं त्या पद्धतीने त्यांची ती महत्वाकांक्षा असते त्यामुळे आणि सगळ्याकडे आहेत हे सर्व पक्षात आहेत आमच्या म्हणजे आघाडीमध्ये चालू असते चर्चा का मुख्यमंत्री आघाडीचा झाला पाहिजे तुमच्या कार्यकर्त्यांची मी इच्छा आहे की तुम्ही मुख्यमंत्री व्हावं ही ही साहजिक गोष्ट आहे की कार्यकर्त्यांनी ती अपेक्षा करणं वावगं नसतं पण आमचा जो निर्णय होईल तो आघाडी म्हणून होईल आज आज आम्ही असं काही बोलू शकत नाही जो निर्णय होईल आघाडीचा तो आम्हाला मान्य राहील तुम्ही सिनियर आहे काँग्रेसमध्ये हायपोलिटिकल प्रश्न आहे परंतु मेजॉरिटी असली तर तुम्ही तयार आहे का पक्षाने जबाबदारी दिली तर हा प्रश्न ना आहे नाही नाही आम्ही तो आज काहीच चर्चा करण्यास तयार नाही हा विषय आम्हाला वादाचा करायचा नाही अजित पवारांना बाहेर काढण्यात काम जे ते सध्या महायुतीमध्ये मला तर असं वाटतं की त्यांच्यामध्ये प्रचंड गोंधळाची अवस्था आहे महायुतीमध्ये खिस्तान चाललेले आहे आणि लोटालोटी चाललेली आहे ओके सर थैंक यू पाकिस्तानी फिल्म का अपोज किया है तो कांग्रेस पे करेगी राज ठाकरे ने पाकिस्तानी फिल्म का अपोज किया है मुझे मुझे इसके बारे कुछ में कुछ मालूम नहीं थैंक यू सर सचिन अरे एवडा लाभ लगाओ सचिन Subscribe now and press the bell icon. Never miss an update.